पुण्यातील स्वारगेट बलात्कार प्रकरणातला मुख्य आरोपी दत्ता गाडे याचं राजकीय कनेक्शन आता समोर यायला सुरुवात झाली आहे. दोन दिवसांपासून आरोपी फरार आहे, मात्र राजकीय नेत्यांसोबतचे त्याचे फोटो समोर आलेले आहेत. शिरूरचे आमदार राष्ट्रवादीचे माऊली कटके यांच्यासोबतचा एक फोटो आरोपीचा समोर आलाय, ज्यामध्ये दत्ता गाडे हा स्पष्टपणे दिसून येतोय. तर इतकंच नाही तर शिरूरचे माजी आमदार अशोक बापू पवार यांच्या एका बॅनरवरती दत्ता गाडेचा फोटो असल्याचं स्पष्ट दिसून येत आहे. त्याच्यामुळं प्रश्न असा उपस्थित होतोय की आताचे आजी आमदार आणि पूर्वीचे माजी आमदार यांच्यासोबत आरोपीचा संबंध आहे का? आणि जी प्राथमिक माहिती समोर आलेली आहे त्यानुसार दत्ता गाडेच्या व्हॉट्सअप डीपीवरती आमदार माऊली कटके यांचा फोटो आहे आणि माऊली कटके यांचा कार्यकर्ता असल्याचं तो स्वतःला म्हणून घेतो, अशा पद्धतीची माहिती समोर आली. त्याच्यामुळं दत्ता गाडेला आता पॉलिटिकल बॅकअप आहे का, राजकीय कनेक्शन त्याचे निर्माण झालेले आहेत का, असा सुद्धा प्रश्न उपस्थित होतोय. अर्थात आता या दोन्ही नेत्यांनी या प्रकरणावरून वरून हात वर केलेले आहेत की आरोपींशी आमचा काही संबंध नाही, जर तो दोषी असेल तर त्याच्यावरती कठोरातली कठोर कारवाई करण्यात यावी. अशोक बापू पवारांनी तर त्याला फाशीची शिक्षा देण्याची मागणी केलेली आहे आणि माऊली कटकेंनी आरोपीशी माझा काही संबंध नाही असं म्हणत हात झटकलेत. परंतु प्रश्न पुन्हा एकदा उपस्थित तोच होतो की अशोक बापूंच्या बॅनरवरती किंवा अशोक बापूंच्या मोठ्या फोटोखाली दत्ता गाडेचा फोटो काय करतोय? जर ते त्याला ओळखत नसतील तर त्यांच्या बॅनरवरती दत्ता गाडेचा फोटो कुठून आला? आणि जर माऊली कटकेंचा त्या आरोपीशी काही संबंध नसेल तर माऊली कटकेंसोबत त्या आरोपीचा फोटो काय करतोय, हा प्रश्न महत्त्वाचा उपस्थित होतोय. ज्या बसमध्ये एका सव्वीस वर्षीय तरुणीवरती बलात्कार झाला, त्यानंतर आरोपी शिरूरला गेला एका बसने, कपडे त्याने बदलले आणि कपडे बदलल्यानंतर तो गावातून जात असताना त्या गावातल्या काही लोकांनी त्याला बघितलेलं होतं. आता पोलीस त्याचा शोध घेत आहे, आरोपी नेमका कुठे आहे. काही गावकऱ्यांच्या किंवा स्थानिकांच्या मते तो उसाच्या फडामध्ये कुठेतरी शिवारामध्ये लपलेला आहे, म्हणूनच की काय पोलीस आता ड्रोनच्या मदतीने त्याचा शोध घेत आहेत आरोपीचा. आणि हा आरोपी हा काही आता त्याने पहिल्यांदाच गुन्हा केलेला नाही आहे, यापूर्वी सुद्धा आरोपीवरती अनेक गुन्हे दाखल आहेत. मग चोरी असेल किंवा अन्य गुन्ह्यांची प्रकरण असतील, म्हणजे शिक्रापूर आहे किंवा शिरूर आहे, या दोन पोलीस ठाण्यांमध्ये आरोपीवरती पूर्वी गुन्हे दाखल झालेले आहेत. म्हणजे हा सराईत गुन्हेगार आहे. यापूर्वी त्याच्यावरती जर गुन्हे दाखल असतील तर मग याचे समोर आलेले राजकीय नेत्यांसोबतचे फोटो काय सांगतायत? ज्या पद्धतीने हा संताप व्यक्त केला जातोय की ज्या पद्धतीने पुण्या पुण्यामध्ये सुसंस्कृत शहरामध्ये स्वारगेट बसस्थानकामध्ये जिथे नेहमीच लोकांची वर्दळ असते, प्रवाशांची वर्दळ असते, सी सी टी व्ही तिथे आहेत असं अशी यंत्रणा सध्याला सांगतायत, तिथे एका शिवशाही बसमध्ये एका मुलीवरती अत्याचार होतो, तरुणीवरती अत्याचार होतो, बलात्कार होतो. अशा आरोपीचे जर राजकीय लांगे बांधे किंवा राजकीय संबंध ज्या फोटो समोर आलेले आहेत त्यानुसार जर असतील तर हे प्रकरण अत्यंत गंभीर आहे. नेमकं प्रकरण काय आहे हे पोलीस चौकशीतून समोर येईलच, परंतु ज्या पद्धतीने आरोपी घरी गेला, त्याने शर्ट बदलून तिथून तो पसार झाला आणि आता पोलीस त्याच्या मागावरती आहे, श्वान पथकाची सुद्धा माहिती घेतली जाते. हे झालं तपासाबद्दल. पण जर सध्या असलेल्या आमदाराबद्दल आणि माजी आमदारासोबत जर त्याचे फोटो असतील तर हे प्रकरण अत्यंत गंभीर आहे. अर्थात दोन्ही आमदार त्याची ओळख सुद्धा काढायला तयार नाही आहेत. त्याच्या म्हणजे या प्रकरणाशी आमचा काही संबंध नाही. जर त्याच्यावर शिक्षा त्याचा त्याने गुन्हा केला असेल तर त्याला शिक्षा द्यावी असं सुद्धा मागणी त्या नेत्यांनी केलेली आहे. पण तरीसुद्धा सोशल मीडियावरती जे फोटो समोर आलेले आहेत ते त्या फोटोमध्ये आरोपी हा राजकीय नेत्यांसोबत दिसतोय, त्यांच्या बॅनरवरती दिसतोय किंवा सध्याच्या आमदारांच्या सोबत त्याचा फोटो आहे. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमची काय मतं आहेत? दत्ता गाडे अजूनही का सापडत नाहीये? जे फोटो समोर आले त्यावरून तुम्हाला वाटतं का त्याचं राजकीय कनेक्शन असू शकेल? आणि पोलिसांच्या तपासामध्ये पुढच्या ज्या गोष्टी समोर येईल त्यावर सुद्धा पुढच्या काय घडामोडी काय घडतील हे सुद्धा पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला नक्की कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.